नमस्कार, स्वागत आहे आपले लाईफ मुवमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. तर बघा, आज वातावरण खूप असं पावसाचं आहे, सगळीकडेच वातावरण पाऊस चालू आहे. तर म्हटलं चला आज काहीतरी खास बनवूया नाश्त्यासाठी. तर हा पुदिना आमच्या बाल्कनीमधला पुदिना आहे. तर हे बघा, पाऊस पडलेला बाहेर आणि अजून पण बारीक बारीक सुरूच आहे. आणि हा बाल्कनीतील पुदिना आणि कढीपत्ता. तर पुदिन्याची आपण चटणी बनवणार आहोत. हा बटाटा थोडा एक मोठा आकाराचा, एक छोटा घेतला मी, स्वच्छ धुवून घेतले, ते कट केले आणि कुकरला लावून घेते, कारण दोन तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे आपल्याला. एकदम मऊ असा बटाटा उकडून घ्यायचा आहे. आणि हे घेतलेलं बेसन पीठ, मी घरचंच बेसन पीठ आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचं आहे तेवढं तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. हे आता बेसन पीठ घेतलेलं मी, त्यामध्ये आपण आता ओवा, थोडं हळद आणि तिखट आणि चवीपुरतं मीठ असं ॲड करणार आहोत. हे आता तिखट घेतलेलं मी, लाल मिरची. आता घेतणार आपण ओवा. ओवा हा हातावर अगोदर चोळून घेतलेला मी. ओव्याने खूप छान टेस्ट येते आणि बेसनाचा असल्यामुळं ना, ब्रेड असल्यामुळं ते पोटाला त्रास देत नाही, त्यामुळं ओवा हा वापरायचा. आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि पुदिन्यानी पण काय होतं, पुदिना तसा खाण्यात येत नाही ना, त्यामुळे पुदिन्याची पण चटणी आपण बनवणार आहोत. तर असा खाल्ला जातो आणि ते जातं पोटामध्ये. तर हे आता आपण बेसन पीठ असं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला थोडं पातळच असं ठेवायचं, म्हणजे घट्ट नको आहे भज्यासारखं. आता हे असं मिक्स करायचं आहे आपल्याला बेसन हळूहळू. हे आता आपलं बेसन रेडी होते भिजवून. अगोदरच का बरं भिजवायचं, तर छान ते भिजून जातं आणि तेल पकडत नाहीत नंतर मग आपले ब्रेड वडे. त्यासाठी हे अगोदरच बेसन भिजवून ठेवायचं आहे. हे मी आता कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सर्व असं छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं. आणि हे बटाटे आपले उकडून झालेले आहे आता. तर हे बघा, बटाटे मॅश होत आहे आपले बटाटे छान आता एकदम मऊ मऊ झालेले, थंडे झाले. मी त्याचे सालं काढून घेतले आणि असं तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे आपले बटाटे रेडी आहे. आता आपण घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये मी हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि दोन कढीपत्त्याची पानं असं टाकलं आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं. कशासाठी, तरी आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी. हे आपण आता असं बाहेर काढून घेऊ आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बनवणार आहोत पुदिन्याची चटणी. तर पुदिन्याची चटणीसाठी पण ना कसं असतं, मुलं कंटाळा करतात पुदिना तसा खायला, म्हणजे चटणी बनवली ना तर त्याच्या तेवढंच जातं याच्यामध्ये आणि त्यामुळे ना जंत वगैरे होत नाही पुदिन्यानी असं म्हणता. तर हे बघा, आपण घेतल्या हिरव्या मिरच्या, ह्या उभ्या अशा कट करून घ्यायच्या ह्या तळण्यासाठी, कारण हिरवी मिरचीशिवाय त्याला चवच येणार नाही आणि हिरवी मिरची नाही खाल्ली तर काय मग त्याच्यासोबत टेस्ट लागणार आहे की नाही. तर हे घेतलं लिंबू मी. हे लिंबू कशासाठी, तर आपल्याला पुदिन्याची चटणी बनवायची त्यासाठी. तर अर्धा भाग घेणार आहोत आपण या लिंबूचा. आणि आता आपण ना मिक्सरच्या या भांड्यामध्येच पुन्हा, कारण त्याचंच येते, तर हे घेणार आहे कोथिंबीर.
हा कढीपत्ता, ते सॉरी पुदिना, माझ्याच बाल्कनीतला हा पुदिना आहे बघा किती छान. आणि हा पुदिना घेतला मी आणि हिरवी मिरची घेणार. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या याच्यानुसार आवडीनुसार टाका, लहान मुलं खाणार असतील तर कमी टाका. हिरवी मिरची तिखटही थोडी, कारण झणझणीत चटणी तयार होती. आणि आपण आता अद्रकीचा तुकडा टाकणार आहोत, आलं टाकायचं आहे असं आपल्याला. आणि त्यावर आपण लिंबू पिळणार. खट्टी मिठी ही अशी आपली मिठी नाही म्हणता येणार, खट्टी थोडी अशी तिखट आणि आंबट आंबट अशी छान अशी चटणी आपली तयार होती ती. तर हे मीठ टाकणार आहोत चवीनुसार आपण त्यामध्ये. आणि अशा प्रकारे आपल्याला आता त्यावरती बी काढून घ्यायचे आहे लिंबामधला आणि हे लिंबू पिळायचे आहे त्यामध्ये. अर्धा लिंबू पिळलेले मी, एकदम छान लागते बघा. आणि या लिंबू पिळल्याने काय होतं माहिती आहे का, जो चटणीचा रंग आहे ना तो हिरवाच्या हिरवा राहतो, म्हणजे ती काळी होत नाही चटणी आपली. नाहीतर त्याचा रंग चेंज होऊन जातो जर लिंबू नाही टाकला आपण तर, अशी काळसर दिसायला लागते. त्यामुळे हे लिंबू टाकायचं आहे आपल्याला, अर्ध लिंबाचा रस टाकायचा आहे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. या प्रोसिजरला आता आपण थोडंसं पाणी ॲड पाणी ॲड करणार आहोत. काय होतं, कारण पाण्यामुळे ना थोडी पातळच लागणार आहे ते आपल्याला त्या ब्रेड वड्याला लागली पाहिजे अशी म्हणून. तर पातळ झाली आपली चटणी आणि खूप छान दिसते बघा, रंग हिरवा हिरवा का गार असा दिसतोय आणि नॉर्मल दिसते बघा असा, नाहीतर काळे पडला असं जर लिंबू नसतं टाकलं तर. आता याच्यामध्ये पाणी टाकून मी ते सर्व बाजूचं काढून टाकते त्यामध्ये. आणि आपण त्यामध्ये टाकणार आहोत चाट मसाला, कारण चाट मसाल्याने अजून त्याची टेस्ट वाढती. तर चाट मसाला वापरायचा आहे आपल्याला. हा एव्हरेस्टचा चाट मसाला माझ्याकडे. मी आता हा थोडासा चाट मसाला त्यामध्ये ॲड करते. आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे, मीठ. आता हा चाट मसाला घेतलेला मी, तर असा आपल्याला त्यामध्ये हा चाट मसाला टाकायचा आहे आणि मिक्स करून ठेवायचा आहे. तर माझ्या रेसिपीज आवडत असतील ना तर फॉलो करा, बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा, म्हणजे कसं तुम्हाला अशाच रेसिपीज पाहायला भेटतील. आणि काय होतं माहिती का, आम्ही जे बनवतो ना नेहमी तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, असं काही वेगळं काही नाही आहे. हे बघा, आपण आता याच्यामध्ये मोहरी टाकलेली, आता आपण कढीपत्ता ॲड करणार आहोत. असा कढीपत्ता टाकायचा आहे आता. त्याच्यानंतर आपण जिरे टाकणार आहोत. तर आता करायचं म्हटल्यावर पसारा तर होणारच. तर बघा खूप सारा पसारा होतो किचन वटावर आणि माझा किचन वटा छोटा आहे. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये जिरे ॲड केलेले आहेत आणि हे आपण जे मसाले काढले ना, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, अद्रक, ते आपण आता त्यामध्ये ॲड करत आहोत. आणि याच्यात ना लाल तिखट टाकायचं नाही आपल्याला, असंच पूर्ण हेच टाकायचं आहे. असं छान छान ग्रीन ग्रीन चटणी तयार होते आपली. आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद. तर हळदीमुळं पण छान कलर येतो त्याला आणि हळद ही लागतीच बरं का. किती छान दिसते बघा आता हिरवं हिरवं ते. असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जो बटाटा उकडून घेतलेला आहे मऊ मऊ, तो बटाटा आता यामध्ये आपण टाकणार आहोत. तर असा आपल्याला आता त्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा आहे. हे बघा असं.
असं मी व्हिडिओसाठी म्हणून असं काही वेगळं काही करत नसते, कारण जे मी कंटिन्यू वापरते नेहमी असंच चालू राहतं माझं नेहमीचं रुटीन आहे. मला नाश्ता हे ते बनवावंच लागतं, दिवस कसा जातो कळतच नाही. तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे बघा असं असं हिरवीगार छान छान चटणी दिसते आपली. आणि हे बघा आता मी ना एका हातात मोबाईल पकडून मी स्वतःच ते मॅश करते, मला सवय आहे. तुम्ही कढई मोठी पण घेऊ शकता, मी छोट्याशाच कढईत करते कारण मला कंटिन्यूची सवय आहे ती छोट्या छोट्या ह्याच्यात करायची. आणि ना असं सवय झालेली आहे असं एका हाताने वगैरे करायचं. पीठ पण मी एका हाताने मळते, मला दोन्ही हात भरवायची गरज नाही. छोट्या ताटात ते पण एक सवयीचा भाग असतो तो प्रत्येकाच्या, माझ्या एक सवयीचा भाग झालेला आहे किचन म्हणजे. आणि आपण जेवढा आनंदाने मन प्रसन्न ठेवू करू तेवढं तेवढी टेस्ट पण छान येते आणि एकदम भारी होतं. त्यामुळं आपलं मन प्रसन्न ठेवायचं कंटिन्यू असं आणि करत राहायचं. आपल्या कामाचा आपल्याला कंटाळा नको यायला, बस. आनंदाने केलेलं काहीही बनवू द्या, खूप छान होतं. तर अशा प्रकारे आपल्याला आता ते मिक्स करायचं आहे, सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपलं बॅटर तयार आहे. बघा असं झालेलं बॅटर. तर मी त्यावर ना थोडंसं सोडा टाकलेला, लगे किंचित नखाच्या याच्या एवढा म्हणतात ना तसा थोडंसंच टाकायचा, कारण तेल पकडतं नाही तर ते. आणि ते मिक्स करून घेतलं. तसं बॅटर करायचे. आपले ब्रेड घेतले दोन्ही साईडला अशा कट करून घ्यायचे ब्रेड, छान मधोमध कट करून घ्यायचे. ब्रेड कट होत आहे आपल्या. ब्रेड कट झाल्यानंतर आता त्याला ना आपण ते लावून घेणार आहोत. हे तेल तापत ठेवलेलं मी वरती. असं आपल्याला ब्रेड कट करून घ्यायचे मधोमध. आणि ब्रेड रेडी आहेत आपले. आता त्याला आपण लावतो हे बनवलेलं बॅटर, म्हणजे आपण जी बटाट्याची चटणी बनवली ना ती, तरी अशी आपल्याला चमच्याने त्यावर स्प्रेड करून घ्यायची. आणि ब्रेड ना आज छोट्याच आणल्या गेल्या त्यांच्याकडनं, मोठे मिळाले नाही त्यांना पॅक, तर छोटे दोन घेऊन आलेले. तर ज्या भेटल्या त्या आहे की नाही, जसं असलं तसं मी ॲडजस्ट करत असतो. असं काय नसतं की हेच पाहिजे तेच पाहिजे. तर तुम्हाला मोठे मिळाले तर मोठे आणू शकता. असं बॅटर लावून घ्यायचं. आणि हिरवी मिरची, हिरवी मिरचीशिवाय तर हा चवच नाही त्याला. तर हिरवी मिरची अशी तळून घ्यायची आपल्याला छान खमंग. आणि त्यावर आता आपण टाकणार आहोत मीठ. बघा किती छान रंग आला त्याला. आणि आपले छोट्या ब्रेड आहेत त्यामुळे आपण पूर्ण एक मोठं याला पण लावून तळू शकतो, असं काही नाही की हे बघा मिरची किती छान दिसते. आता हे आपण टाकणार आहोत तेलामध्ये. तर हे बघा असं आपल्याला आता तेलामध्ये ते सोडायचं, याच्यामध्ये बुडवायचं आहे असं पूर्ण, आणि त्यामध्ये असं आपल्याला सोडायचं आहे ते बॅटर लावून बेसनामध्ये पूर्ण बुडवून घ्यायचे. बघा असं. आता याच्यात दोन बसतात, जर मोठी कढई असली तर तीन चार असं ॲड करू शकता तुम्ही. हे दोन मी आता त्यामध्ये ॲड करते आणि हळूहळू असं त्याला ना आपल्याला पलटी मारायचं आहे एकदम शांततेत. हे असं पलटी मारायचं आहे, असं त्याला हे करायचं आहे आपल्याला. हे बघा असं एकदम छान तयार होतात, चवीला पण छान लागतात ब्रेड वडे.
एकदम मस्त मस्त. बघा असं हळूहळू करत राहायचं. मी छोटी कढई घेतली ना, तुम्ही मोठी घेऊ शकता. आणि जर खरंच ब्रेड मोठे असतील तर मोठीच कढई लागणार त्याला. हे छोट्या ब्रेड होत्या त्यामुळे छोट्या कढईत ते ॲडजस्ट झालं. असं आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे, क्रिस्पी क्रिस्पी होतं, खायला पण छान चविष्ट आणि वेगळं काहीतरी खाण्याची फिलिंग. <laughs> तर बघा किती छान रंग आला. आणि अशा वातावरणात ना बाहेरचं पण नको वाटतं, बाहेर खाल्लं की त्रास होतो. तर माझं तर कंटिन्यू घरी बनवणं चालू राहतं, बऱ्याच गोष्टी मी घरीच बनवत असते. आता पूर्ण ब्रेडसुद्धा आपण असा त्याला हे करून त्यामध्ये टाकू शकतो. पटापट करायचं म्हटलं आपल्याला वेळ नाही आहे आणि बरेच जण आहेत घरी, तर असं आपण बनवू शकतो. आणि काय होतं माहिती आहे का, बाहेरच्या खाण्याने खूप त्रास होतो. त्यामुळे रेसिपीज आवडत असतील बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. अजून भेटू आपण नवनवीन रेसिपीजमध्ये. कशी वाटली आजची रेसिपी नक्की शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बघा किती छान रंग आला आणि टोमॅटो सॉस आणि हिरवी चटणी, हिरवी मिरची आणि आपला ब्रेड वडा. चला तर भेटू पुन्हा रेसिपीजमध्ये नवीन. Bye bye.